नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा आपला खूप महत्त्वाचा असा मुद्दा असणार आहे की नवीन जे यूट्यूबर असतात त्यांना यूज का येत नाहीत, जास्त यूज का येत नाहीत. सुरुवातीला त्यांना दहा, पंधरा, वीस, तीस, जास्तीत जास्त पन्नास अशा यूज येतात. त्याच्यानंतर त्यांना जास्त यूज का येत नाहीत, त्याचं कारण काय ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, आ कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची, हे तीन माझे यूट्यूब चॅनल आहेत. मी माझ्या दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तुम्हाला जर नक्की व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला, सगळ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला आपण सुरुवात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे नवीन यूट्यूबर असतात ते काय करतात, यूट्यूबवरती ट्रिक पाहतात डायरेक्ट. जर त्यांना यूज जर नाही आला समजा तर ते मेहनत करत नाहीत रेग्युलर, मेहनत कमी करतात आणि ट्रिक जास्त शोधतात की कुठं ट्रिक भेटते का यूट्यूबवरती व्ह्यूज जास्त येतील, हे ट्रिक केल्याने आपला व्हिडिओ मिलियनमध्ये जाईल किंवा ही ट्रिक वापरल्याने आपला व्हिडिओ लाखामध्ये जाईल, अशी ट्रिक वापरतात. म्हणजे डायरेक्ट मोटिवेशन व्हिडिओ बघतात एखाद्याची, मोठे यूट्यूबर, मोठ्या यूट्यूबरचं नाव नाही सांगायचं आपल्याला, पण समजा मोठे यूट्यूबर धरून चला तुम्ही, त्यांचे व्हिडिओ बघतात की ते असे असे सांगतात ही ही ट्रिक वापरा, मग तुमचे एका रात्रीतून समजा मिलियनमध्ये व्हिडिओ जाईल किंवा लाखामध्ये व्हिडिओ जाईल. तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला सांगतो की अशी कोणतीही यूट्यूबवरती ट्रिक नाही की ती ट्रिक वापरल्याच्या नंतर आपला व्हिडिओ लाखामध्ये किंवा मिलियनमध्ये जाईल. मित्रांनो तुम्हाला सांगतो यूट्यूबवरती अशी कोणतीही ट्रिक नाही आणि तुम्ही या व्हिडिओच्या म्हणजे नादामध्ये लागू नका की ही ट्रिक वापरल्यानं आपण व्हायरल होईल. मित्रांनो कसं असते, मी यूट्यूबर असो का कोणी यूट्यूबर असो, ते सांगतात बरोबर, त्याचा पॉईंट तर ते क्लिअर करतात, व्यवस्थित सगळं सांगतात, पण ते काय करतात घुमू घुमू सांगतात मित्रांनो. घुमू घुमू आपल्याला कधीच म्हणजे आपण त्याच्यातच गुरफटू गुरफटू राहतो. तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक एखादा जर व्हिडिओ असेल समजा एका मिनिटाची जर माहिती असेल तर ते काय करतात दहा पंधरा मिनटं तीच माहिती घुमू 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 सांगतात. तर तसं नाही मित्रांनो, ट्रिक तुम्हाला सांगतो, ट्रिक जे असतात ट्रिक ही कोणती नसते. जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओवरती काम केलं, व्यवस्थित टायटल लावलं, डिस्क्रिप्शन व्यवस्थित भरलं, टॅग व्यवस्थित लावले आणि थंबनेल जर व्यवस्थित लावलं तर तुमचा व्हिडिओ शंभर टक्के. आणि व्हिडिओमध्ये समजा मित्रांनो तुमच्या क्वालिटी असली पाहिजे, व्हिडिओमध्ये जर क्वालिटी नसेल तर तुमचा व्हिडिओ शंभर टक्के व्हायरल होणार नाही मित्रांनो, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, जेवढी आपल्या व्हिडिओमध्ये क्वालिटी महत्त्वाची असते तेवढीच आपल्या व्हिडिओमध्ये जे आपलं पोस्टर असते, जे आपण व्हिडिओवरती लावतो त्याला थंबनेल म्हणतात, ते जे थंबनेल असतं ते पण खूप महत्त्वाचं असतं. ते व्हिडिओला थोडं लो क्वालिटीचं थंबनेल असलं चालतं, पण मित्रांनो तुम्हाला सांगतो जे कुकिंग चॅनल असतील, कॉमेडी चॅनल असतील, असे भरपूर चॅनल असतील, कुकिंग चॅनलला जर तुम्ही व्यवस्थित थंबनेल लावलं, समजा तिच्यावरती एखादी रेसिपी तुम्हाला जर टाकायची असेल तर ती रेसिपीचा व्यवस्थित फोटो वगैरे एकदम ॲट्रॅक्टिव्ह. तुम्हाला मित्र मित्रांनो मी सांगतो की समजा आपलं जर थंबनेल ॲट्रॅक्टिव्ह नसेल, समजा यूट्यूबवरती आपण काय करतो, पोस्टर बघूनच व्हिडिओ क्लिक करतो मित्रांनो. जर आपला पोस्टर जर व्यवस्थित नसेल, समजा चांगला दिसत नसेल, तर कोणी आपल्या व्हिडिओवरती क्लिक करणार आहे का? आपल्या व्हिडिओचं क्लिक थ्रू रेट चांगला असणं हे पण गरजेचं आहे. म्हणजे आपल्या व्हिडिओवरती जवळपास पन्नास टक्के किंवा चाळीस टक्के तरी लोकांनी आपल्या व्हिडिओवरती क्लिक केलं पाहिजे, तरच तो व्हिडिओ रँक करत असतो मित्रांनो आणि व्ह्यूज येतात. जर तुम्ही व्हिडिओवरती थंबनेल, आता खूप सारे मी चॅनल पाहिले, ताईंचे असतील, भावांचे असतील, खूप सारे चॅनल असे पाहिले की ते व्हिडिओवरती पोस्टर लावतच नाहीत मित्रांनो. आता तुम्ही मला सांगा, व्हिडिओमध्ये जर तुम्ही पोस्टर लावले नाही तर तुमचा व्हिडिओ चालणार आहे का? त्याच्यामुळे आपल्याला पोस्टर लावणं खूप गरजेचं आहे. पोस्टर तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही अगोदर पोस्टर शिका कसं बनवतात. आता मी पोस्टर कशामुळे म्हणताय मित्रांनो, त्याला थंबनेल म्हणतात, पण खूप साऱ्या ताईंना जे नवीन असतात दादा त्यांना पो थंबनेल म्हणजे काय असतं हेच माहीत नाही, त्याच्यामुळे मी ते व्हिडिओचं पोस्टर म्हणत आहे मित्रांनो. पोस्टर बनवा आणि पोस्टर हे अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे, त्याच्यामध्ये जर काय असलं पाहिजे, थोडं क्लिक बेट असलं असलं पाहिजे. क्लिक बेट म्हणजे कसं असतंय की समजा उदाहरणार्थ रेसिपी जर बनवली तर रेसिपीवरती टायटल टाकायचं आपण वरती थंबनेल, अशी रेसिपी एकदा बनवून तरी बघा असं थंबनेलवरती म्हणजे काही नाव वगैरे आपण काहीच टाकत नाही मित्रांनो. थंबनेल हे असं अट्रॅक्टिव्ह झालं पाहिजे जेणेकरून मजबूर समजा एखाद्या माणसाने किंवा समजा एखाद्या व्यक्तीने आपल्या व्हिडिओ क्लिअर समजा एखादी व्यक्ती यूट्यूब बघत आहे, यूट्यूब बघता बघता आपला व्हिडिओ जर त्याच्या समोर आला समजा, तर त्याने त्या व्हिडिओवरती काय केलं बघितल्यानंतर त्याने क्लिक केलं पाहिजे, तरच तो आपला थंबनेल समजा आपलं जर तीस टक्के लोकांनी किंवा चाळीस टक्के जरी लोकांनी क्लिक केलं तर आपलं थंबनेल व्यवस्थित जमलं आहे असं आपण समजू. समजा तुमचं म्हणणं काय असतं मित्रांनो, दादा आम्ही तर व्हिडिओ तर एक नंबर क्वालिटी बनवली आहे. तर मित्रांनो मला सांगा, तुम्ही तुमच्या व्हिडिओवर जर पोस्टरच चांगला नसेल, थंबनेलच चांगलं नसेल तुमचं, तर तुमच्या व्हिडिओवरती कुणी क्लिक करणार आहे का? आपण जास्त करून काय करतो, जास्त करून पोस्टर चांगलं पाहतो, पोस्टरवरती काय दाखवलं आहे बुवा असं त्या व्हिडिओमध्ये असेल असा आपला अंदाज असते, म्हणून आपण त्या पोस्टरवरती क्लिक करतो. मग भले व्हिडिओमध्ये काही का निघेना, पण प्रो पोस्टरवरती क्लिक करणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणताल पोस्टरवरती क्लिक केलं समजा त्या व्यक्तीने आणि क्लिक केल्याच्यानंतर तो व्हिडिओ समजा आता आता ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही पोस्टरवर क्लिक केलं बरोबर आहे, जरी समजा लोकसंख्या जर पोस्टरवर क्लिक करण्याची जर जास्त असेल आणि जर व्हिडिओ तुमचा जर ॲव्हरेज व्हिडिओचा ॲव्हरेज जर कमी असेल, समजा समजा त्या पोस्टरवर क्लिक करण्याची संख्या पन्नास टक्के असेल आणि जरी ॲव्हरेज जर तुमचा जास्तीत समजा उदाहरणार्थ तुमचा पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि जास्तीत जास्त लोक अर्धा मिनटं पण बघत नसतील तुमचा व्हिडिओ, तर व्हिडिओ तुमचा मित्रांनो जागी स्टॉप होणार, तुमचा व्हिडिओ चालणार नाही. ते हे दोन तीन मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो लक्षात घेण्याचे. मी तुम्हाला सांगतो, ॲव्हरेज ड्युरेशन म्हणजे आपला व्हिडिओ लोक किती वेळापर्यंत बघत आहेत हे पण खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगतो आता ॲव्हरेज ड्युरेशन म्हणजे काय, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर आपल्याला जे ॲनालिटिक्स येतं व्हिडिओचं त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व दिसतं, average duration, impression, click through rate, views सर्व काही दिसतं आपल्याला त्याच्यामध्ये किती किती आहे. त्याच्यानुसार आपण ठरवायचं की बुवा आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला इम्प्रूव्ह कशी करायची. कमीत कमी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जर पाच मिनिटाचा जर व्हिडिओ असला तर कमीत कमी अडीच मिनटं किंवा दोन मिनटं त्याच्यापेक्षा जर कमी म्हणलं दीड मिनटं, जर दीड मिनिटाच्या कमी जर तुमचा व्हिडिओ पाहिला जात असेल पाच मिनिटाचा तर तुमचा व्हिडिओ मित्रांनो जागीच थांबणार आहे, व्हिडिओ चालणार नाही. तर हे खूप महत्त्वाचं आहे, ॲव्हरेज खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओवरती आपले ॲव्हरेज जास्तीत जास्त किती, समजा उदाहरणार्थ तुम्ही दहा मिनिटाचा जर व्हिडिओ बनवला आहे तर आपले जे ऑडियन्स आहे, समजा आपली जी पाहणारी मंडळी, पाहणारी पब्लिक आहे, ती पब्लिक कमीत कमी आपल्या व्हिडिओवरती पन्नास टक्के तरी थांबली पाहिजेत. पन्नास टक्के म्हणजे पन्नास टक्के त्यांनी व्हिडिओ वॉच केला पाहिजे आपला. दहा मिनिटाचा जर व्हिडिओ असला तर कमीत कमी आपण त्या लोकांना रोखून ठेवू शकलो पाहिजे आपल्या व्हिडिओवरती रोखून. जर क्लिक केल्याच्या ते क्लिक तर करते, क्लिक केल्याच्या नंतर जर व्हिडिओ पाहिला आणि त्या जर व्हिडिओ न आवडला, समजा त्याला वाटलं की व्हिडिओ हा बरोबर नाही बनवला आहे, तर ते काय करणार, लगेच व्हिडिओ कट करून दुसरा व्हिडिओ लावणार, बरोबर आहे का नाही? तर तर त्या व्हिडिओवरती ती पब्लिक थांबली पाहिजेत, व्हिडिओ सोडून गेली न पाहिजेत, हे आपल्याला पॉईंट लक्षात घेणं. हे दोनच पॉईंट महत्त्वाचे आहेत मित्रांनो. एक तर थंबनेल आणि दुसरं म्हणजे जी पब्लिक येते आपल्या चॅनलवरती ती पब्लिक आपली रोखून ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कमीत कमी एक दोन चार मिनटं तरी थांबली पाहिजेत. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ जर नाही व्हायरल झाला मित्रांनो तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. हे दोन पॉईंट खूप लक्षाचे, हे दोन पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. फक्त हे दोन पॉईंट तुम्ही लक्षात घ्या आणि या पॉईंटवरती फोकस द्या. राहिले मित्रांनो टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन ह्या गोष्टी मी तुम्हाला नंतर सांगेन. ह्या पण इम्पॉर्टंट आहेत थोड्याफार, कारण की ह्या जर टाकल्या तर व्हिडिओ काय होतो त्या लोकांपर्यंत, ज्या लोकांपर्यंत आपल्याला पाठवायचा त्या लोकांपर्यंत जात असतो. पण ह्या दोन गोष्टी पहिल्यांदा तुम्ही काय करा, लक्षात घ्या आणि याच्यावरती काम करायला सुरुवात करा. तर मित्रांनो थांबता आता खूप भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला जर या व्हिडिओतून खरंच काही आवडलं असेल, आणि मित्रांनो हे मी माझ्या अनुभवानुसार सांगत आहे, हे काय मी असं कोणती ट्रिक वगैरे काही याच्यामध्ये सांगत नसतो, जे रिअल आहे असं तुम्हाला जास्त करून कोणता यूट्यूबवर सांगत नाही मित्रांनो. मराठीमधूनही मी मराठीमधून मी हे यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे आणि जास्त करून का ओपन केलं आहे मित्रांनो, कारण की माझे ऑलरेडी तीन चॅनल मॉनिटाईज आहेत आणि दोन चॅनल आहेत मित्रांनो ते भावाचे, ते पण मी मॉनिटाईज करून दिले आहे. जवळपास पाच चॅनल आहेत आणि आणखीन एक चॅनल आहे, आणखी दोन तसे चॅनल आहेत ते पण मॉनिटाईज करायचे आहेत. पण बघू शकता एवढे चॅनल मी मॉनिटाईज स्वतः एकट्याने केलेले आहे. सांगायचा उद्देश हेच की मित्रांनो सक्सेस होऊ शकतो माणूस, रेग्युलर काम करा करत राहा. आणि मी जे सांगितलं आता तुम्हाला ॲव्हरेज आणि थंबनेल ह्या दोन गोष्टीवर जास्त फोकस करा मित्रांनो, आणि व्हिडिओची क्वालिटी सुधारण्याचा प्रयत्न करा. नाही आता जसे व्हिडिओ टाकले तसेच व्हिडिओ टाकू नका तुम्ही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, आणि आपल्या मराठवाड्यामध्ये मराठी यूट्यूबर खूप कमी आहेत मित्रांनो सांगणारे, त्याच्यामुळे मी हे मराठीमधून चॅनल ओपन केलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवड एकदम साफ साध्या आणि सोप्या भाषेमध्ये व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. गरमी खूप होत आहे, घाम आलेला आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.